तर कशा आहात सर्वजण? तर मस्तच असाल असं मी अपेक्षा करते. आणि यावर्षी उन्हाळा खूप आहे बरं का, तर सगळ्यांनीच आपल्या आपल्या शरीराची काळजी घ्या. उष्णता असल्यामुळं काही काहींना उष्णघाताचा पण त्रास होतच असतो आहे. आमच्याकडे भरपूर असा उन्हाळा आहे बरं का, बाहेर जायलासुद्धा नको वाटतंय. तर आता हा आंब्याचा सीझन आहे, तर म्हणलं चला आंब्याची आपल्याला चटणी पण बनवायची आहे. पिकलेल्या आंब्यापेक्षा आपला आंबट आंबा जो असतो ना कच्चा, ते चटणी वगैरे बनवून खायला खूप छान लागते. तर उपवास असल्यामुळं मला बनवायची आहे खिचडी. आणि जेवण तर याच्या पहिलं बनवलं आहे, पण त्याचा व्हिडिओ मी काढलेला नाही. तर म्हणलं चला आता भगर बनवू. तर त्यासाठी मी शेंगदाणे भाजून असं कूट करून घेतले. आणि उन्हाळ्याचं म्हणजे असं कसं जेवण पण जास्त जात नाही माणसाला, कारण माणूस काय करते उन्हाळ्याचं पाणी जास्त पाणीच प्यायला गार बरं वाटत असतं. तर असे कच्चे आंबे आहेत बरं का, आणलेत झाडाचे तोडून मस्त असे. आणि यावर्षी उन्हाळ्याचे आंबे भरपूर असे खाल्लेत बरं का, चटणी वगैरे बनवून, लोणचं बनवून. तर मी वर्षाला असं लोणचं पण बनवत असते, पण यावर्षी काय बनवलं नाही लोणचं. म्हणलं राहू दे, यावर्षी आता विकतच घेऊन खायचं आहे. तर आता भगर बनवून घेते आणि नंतर आम्हाला जायचं आहे गावात. तर व्हिडिओ असाच बघत राहा. आणि काय होतं मग एका टायमाला मला उपवासच खायला नकोच वाटतं, पण आमच्या घरात खवळतात, म्हणतात नाही उपाशी राहायचं असलं तर उपवास करायचाच नाही. त्यामुळं मला हे सगळं करावंच लागतं आहे आता. आणि सगळ्यांसाठी मी काय केलं, ती मटकीची सुकी भाजी बनवली होती, सगळ्यांचा डबा वगैरे देऊन एवढी भाजी उरलेली आहे, तर ती पण जरा गरम करून ठेवली. नाही तर उन्हाळ्यात काय होतं आहे, भाज्या खराब होऊन जातात. कुठली पण पातळ भाजी सुकी भाजी जर केली सकाळी तर ते दुपारपर्यंत खराब होऊन जाते. आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं तर राहते चांगली, पण सारखं प्रत्येक गोष्ट फ्रीजमध्ये ठेवून खाणं पण आपल्या शरीराला चांगलं नसते. त्यामुळे मी भाज्यावर काही फ्रीजमध्ये ठेवत नाही. तर शाबू पण मी रात्री भिजवलं, त्यावेळी छानपैकी भिजले. आता मी अशा प्रकारे भगर बनवून घेते बटाटा वगैरे घालून. आणि सर्व मैत्रिणी कशा आहात? आता भरपूर दिवस झाले व्हिडिओ पण टाकलाच नाही, त्यामुळं चला म्हणलं आज तेवढ्या थोड्या दिवसानं पण छोटासा व्हिडिओ आता टाकू. तर मैत्रिणींनो आणि दादांनो पण तुम्ही सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा. कोण कोण व्हिडिओ बघताय ते कमेंट पण करा. काय होते माहिती आहे का, कमेंट आणि लाईक न केल्यामुळं आम्हाला व्हिडिओ टाकायला मनच होत नाही. तर तुम्ही व्हिडिओला लाईक पण करत जावा आणि कमेंट पण टाकत जावा. काय कमेंट करायला आणि लाईक करायला काय पैसे तर लागतच नाहीत. तर बघू शकता अशी आपली भगर बनवून झाली.
तर बघा आता देवपूजा वगैरे झाली आणि खिचडी वगैरे खाल्ली, सगळ्यांचे जेवण वगैरे झाले.
तर आता खाऊन घेणार आहे, नंतर आम्हाला गावात जायचं आहे.
तर आता आम्हाला जायचं आहे गावात.
तर काय होते, सकाळ सकाळी लवकर गेलं तर बरं, नाही नंतर जास्त ऊन होऊन जातं.
गावात म्हणजे जरा बँकेत पण काम आहे, बँकेत पण जायचं आहे आणि थोडी कपडे पण खरेदी करायचे आहेत. तर चला आता ऊन होण्याच्या पहिले जरा जायचं आहे, कारण ऊन झालं ना मग उन्हाचं एकदम हे होतं, चालणं म्हणजे अवघड होऊन बसते. कारण आता आम्हाला चालतच पाय पाय जायचं आहे, जरा दूर लांबच असं जावं लागतंय. आणि आता गाडीहून सोडायला पण घरात कोण नाही, त्यामुळे आम्ही दोघीच जाणार आहे.
तर चला आता बँकेत पण काय होते मग त्या लवकर गेलं तर बरं, नाही तर नंतर खूप गर्दी होते, मग थांबावं लागतं. तर चला जाऊया आता.
तर बँकेत गेले अशी बँकेत पण काही जास्त एवढी गर्दी नव्हती, तेव्हा पटकन मी आले.
ठीक आहे.
आणि नंतर आम्ही कपड्याच्या दुकानात गेलो. भरपूर असे कपडे मस्त मस्त त्या दुकानात कपडे होते. तर त्या ताईने बघा असे भरपूर असे कपडे वर काढून टाकले, बघू शकताय.
तुमचा नाही काढत तुम्ही फक्त कपड्यांचाच घेतो मी.
भरपूर असे टॉप वगैरे भरपूर छान आहेत बघा. तर आम्हाला काही जास्त घ्यायचे नव्हते. अमृतासाठी 2 ड्रेस आणि 2 लेगीज घेतले आम्ही. तर त्यांनी एक ड्रेससाठी एवढं पूर्ण दुकान पालतं, म्हणजे सर्व एवढे कपडे वर काढून आम्हाला दाखवले. आणि भरपूर असा माल दुकानात नवीन आणलेला होता आणि छान आहेत कपडे असे. ते आम्ही 2 ड्रेस घेतले.
नाही आवडत का?
तर आता घरात गेल्यानंतर मी दाखवेन कसा कलर आहे, कसे छान वगैरे. कापड एकदम मस्त नरम असं छान आहे, कारण उन्हाळ्यात असं जाडजूड कपडे घेऊन पण चालत नाहीत, पातळ असे असले ना म्हणजे गरम वगैरे होत नाहीत.
किती? 300. 300 घे मग असू दे. तुला जे पसंत पडेल ते घे कुठलं.
तर तिथं चाललंय चेक करायचं बघायचं. आणि इथं ब्लाऊजचे पीस पण खूप छान आहेत, ब्लाऊज शिवलेले, पुन्हा कापड पीस असं पण भरपूर असे आहेत.
कुठलं
त्यामध्ये दुकानात आमचा भरपूर असा वेळ गेला. हे बघा ड्रेस खूपच छान आहे ड्रेस असा हा.
छान. तो पण बघ.
तर तिनं 2 ड्रेस घ्यायसाठी एवढे कपडे म्हणजे खालीवर पालते केले. तर इथं उसाचा रस गार छान मिळतो, त्यामुळे आम्ही प्रत्येक टायमाला इथं आलो ना या इथंच आम्ही हे करत असतो, रस पित असतो. तर चला म्हटलं आता उसाचा रस पिऊ इथं. आणि उसाचा रस पिलो नंतर आम्ही आता घरी जाणार आहे. ऊन तर असं भरपूर झाले बघू शकताय. आणि त्याने काय मस्त रस काढून बर्फ वगैरे घालून देतात ना, प्यायला खूप छान लागते. तर आम्ही 2-2 ग्लास पिलो. आता घरात जाऊन आम्हाला आणि कपडे वगैरे पण धुवायचे होते, त्यामुळे आम्ही पटपट माघारी आलो.
तर बघा आम्ही असं गावात गेलतो, तर जरा काम होतं, बँकेत पण काम होतं. आणि नंतर कपड्याच्या दुकानात जाऊन ड्रेस पण आणले दोन. तर कसे आणले ते मी दाखवणार आहे. कसं आहे माहिती आहे, व्हिडिओ आता मोठा होतो, फक्त मी तुम्हाला दाखवणार आहे आणि नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये पूर्ण कसा काय आहे ते दाखवणार आहे ड्रेस. तर चला बघूया. तर बघू शकता अशा प्रकारे ड्रेस आणले, एकदम छान कापड आहेत बरं का, अशापैकी असं. तर चला आता हा ड्रेस आहे ना उद्याच्या ब्लॉगमध्ये व्यवस्थित मी उलगडून दाखवणार आहे कसा आहे, काय आहे, कलर कसा आहे. तर चला आता एवढा छोटासा, तर कसा व्हिडिओ वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन कोण असाल तर व्हिडिओला लाईक पण करा बरं का, आणि कमेंट पण करा. बाय.